महाराष्ट्र शासनाने नवीन सुधारित जी आर अपलोड केलेला आहे असं दिसत आहे त्या जी आरमधून पात्र शब्द ज्याच्यावर आक्षेप होता तो त्याने हटवला आहे असंही दाखवलं चाललं आहे पण पा केवळ पात्र शब्दाने ह्यात फार काही स साध्य होणार आहे असं नाही पुढं ज्या काही शासन निर्णयामध्ये ज्या अटी आहेत त्या अटी ह्या कुणबी किंवा ओबीसी ह्या लोकांच्यासाठी ज्या पूर्वीच्या जुन्या नका आहेत त्याच असत कायम आहेत आणि अजून एक लक्षात ठेवा ज्यांची कुणबी नोंद सापडलेली आहे ज्या गावात कुणबी नोंद सापडलेली आहे अशाच लोकांना ज्यांची वंशावळ जुळते अशाच लोकांना कुणबी दाखले देता येणार आहेत ही स्पष्टता मराठवाड्यातल्या लोकांनी ठेवा अजून एक आकडा सांगतो मराठवाड्यात साडेआठ हजार गाव आहेत त्या साडेआठ हजार गावापैकी केवळ दीड हजार गावांमध्ये कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत ही शासनाच्या अधिकृत आकडेवारी आहे आणि त्या उरले किती गावं मधून दीड हजार वगळले तर सात हजार गावांमध्ये कुणबी नोंदच नाही मग अशा मराठ्यांना आरक्षण देण्याची तिथं व्यवस्था आहे का तर त्याचं उत्तर सरळ सरळ भाषेमध्ये नाही असंच आहे आमचा असा समज होता मान्य जरंगे पाटलांच्यासोबत जाताना की हैदराबाद गॅजेटर स्वीकारणं म्हणजे काय तर गॅजेटरमध्ये जे काय आमचे पूर्वज होते ते कुणबी नोंद आहेत आणि आम्ही आज जो काही मराठी आहोत आम्हाला सगळ्याला कुणबी धरून ओबीसी दाखला देण्यात येईल असं आमचा सगळ्यांचा समज होता आणि जारांगे पाटलांची भाषणं तीच होती सरकारची लोक भाषणात नाही तेच म्हणत होते पण जी आर वारंवार वार करत असताना सरकारनी आमची गफलत करत आहे याचा अर्थ असा आहे की या पद्धतीनं मराठा समाजाला उपलब्ध कायद्यानुसार आरक्षण देता येणार नाही मग आता काय पर्याय आहे तर मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलेला आहे आणि मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र आहे मराठा हा शब्दच ओबीसीच्या यादीत जोडावा ही माझी मागणी सुरुवातीपासूनची आहे आता आम्ही सगळे सोय्यामध्ये फसलो होतो सरसगट कोण मिळणार नाही ते चा विशे फसले आमचं गॅझेटियरचा सुद्धा विषय फसलेला आहे मग आता मराठा समाज जागा व्हा संविधानानुसार चाला बुद्धीनुसार चाला कुठल्याही गोष्ट इतर गोष्टींना संविधानापेक्षा पुढं काही नाही कुठल्या इतर गोष्टींना आरक्षण मिळणार नाही मुख्यमंत्री काय म्हणतात मंत्री काय म्हणतात नेता काय म्हणतो त्याच्यावर कायदे चालत नाहीत संविधाना ज्या तरतूद आहेत ह्याच्यावरच आरक्षण मिळणार आहे म्हणून आपल्याला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागल ती केलेली आहे त्या हिशोबानं सरकारनं आरक्षण द्यावं कुणीही आता ह्या गोष्टीमध्ये इतर विचार करण्याची गरज नाही